नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना यालाच सगळेजण म्हणतात की ladka bhau yojana ही योजना सुरू होणार आहे. तत्पूर्वी सुरू होण्यापूर्वी या महास्वयं पोर्टलवरती सर्वांनी नोंदणी करणे आवश्यक आहे. तर लवकरात लवकर ज्यांनी अद्याप नोंदणी केली नाही आहे त्यांनी या पोर्टलवरती नोंदणी करायची आहे. नोंदणी कशी करावी याचा व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. तर पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करण्यापूर्वी आवश्यक पात्रता काय आहे ते पाहू शकता की उमेदवाराचं वय अठरा ते पस्तीस वर्ष वयोगटा गटातील असावं. त्यानंतर उमेदवार किमान शैक्षणिक पात्रता बारावी, I T I, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर असले पाहिजे. त्याचबरोबर उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असला पाहिजे. उमेदवाराची आधार नोंदणी केली असावी आहे. बँक खाते आधार संलग्न असले पाहिजे. त्या याचबरोबर उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्य विभागाच्या महास्वयं या पोर्टलवरती नोंदणी केली असावी. महास्वयं पोर्टलवरती नोंदणी करण्यापूर्वी तुमच्याकडे आधार कार्ड असलं पाहिजे, फोटो असला पाहिजे, सर्व शैक्षणिक कागदपत्रे अपलोड करावी लागत नाही आहे, परंतु माहिती भरावी लागते. अनुभव असेल तर अनुभव प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर इतर स्किल प्रमाणपत्र, टायपिंग I T I असेल तर ते सर्टिफिकेट लागतील. बँकेची माहिती अपलोड करावी लागते. त्यानंतर biodata resume P D F स्वरूपात तुम्हाला अपलोड करावा लागतो. तर ही महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याकडे असतील तर लगेचच तुम्ही अर्ज करू शकता. तर अशा प्रकारे महास्वयं पोर्टलवरती लवकरात लवकर नोंदणी करून घ्यायची आहे, कारण का ही योजना लवकरच सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची योजना इतरांपर्यंत नक्की शेअर करा.